आहे आमच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे. आणि ही पहिलीच म्हणजे आता अशी वेळ असेल मला वाटतं तुम्ही या सर्वांना की आतापर्यंत किती जण याच्यातून विद्यापीठ ही येथे 1965 साली स्थापन झाली. 1972 साली आपल्याला पुन्हा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ म्हणून याची स्थापना. आता महत्वाची याच्यामध्ये माहिती अशी की हे विद्यापीठ इथेच आहे का अजून काही ठिकाणी आहे हे पण आहे. कारण जर आपण महाराष्ट्रात जर विचार केला तिथे कृषी विद्यापीठ आहे. आता या महाराष्ट्रात जर विचार केला तर आपल्याकडे 4 कृषी विद्यापीठ आहेत. कोणाला माहिती आहे कोणते आहे?
एक मुळद्यामध्ये आहे, मुळदे गाव.
नाही, कृषी विद्यापीठ युनिव्हर्सिटी मी म्हणतो.
कोकणात.
मुळद्यामध्ये जे आहे ते हॉर्टिकल्चर कॉलेज आहे, जे कोकण कृषी विद्यापीठाच्या अंडर आहे, म्हणजे पुण्या राहुरीला जे आहे. नंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आपलं दापोली, नंतर परभणी म्हणजे मराठवाडा कृषी विद्यापीठ, आणि चौथं जे आहे ते पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला. आता ह्या विद्यापीठाची अशी का स्थापना केली गेली, का नाही मग जर आपले 35 जिल्हे आहेत मग 35 का नाही, हा पण प्रश्न होऊ शकतो ना. तर त्याला कारण असं आहे की इथलं महाराष्ट्रातलं हवामान, इथली जमीन म्हणजे माती, इथलं नैसर्गिकता, भौगोलिक रचना, या सर्वांचा विचार करून या कृषी विद्यापीठाची स्थापना केली मत आहे. बरे, इथला जो शेतकरी आहे हा शेतकरी काय आहे, इथल्या जर जागा आपण बघितल्या तर आपल्या ह्या गुंठ्यामध्ये हार्डली असतात as compare to Ghat region. Ghat रिजनमध्ये गेले तर हेक्टरमध्ये एकरमध्ये जागा असतात. इथला हा शेतकरी हा भौगोलिक रचनेचा कारण डोंगराळ प्रदेश आहे, तर त्यामुळे इथे जे शेतकऱ्यांची जी शेती असते ती गुंठ्यामध्ये किंवा जास्तीत जास्त एकरमध्ये चालते. तर हा सगळा विचार करून आणि भौगोलिकता महत्वाची आहे, निसर्गाचा समतोलता, हा सगळ्या गोष्टीचा विचार करून ह्या 4 कृषी विद्यापीठाची रचना करण्यात आली आणि म्हणून हे 4 कृषी विद्यापीठ आहे. आता याच्यामध्ये आला आपला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. 1965 साली हे जे कृषी विद्यापीठ होतं हे पहिलं MPKVच्या अंडर होतं, म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. आणि मग 1972 साली डॉक्टर बाळासाहेब फुले सावंत जे आहेत साहेब यांनी याची स्वतंत्र रचना केली आणि हे वेगळं कृषी विद्यापीठ म्हणून आपलं निर्माण केलेलं आहे. आता इथे थोडा विचार केला तर एज्युकेशनच्या बाबतीत एक थोडं तुम्हाला संकल्पना येतो, कारण का काय आता प्रत्येकाचे कोणी नातू कोणाची मुलं म्हणजे जे काय असतील ती आता 8वी 9वी 10वी 11वी 12वीच्या दरम्यान असतील. म्हणजे जर त्यांच्याकडे जर 11वी नंतर सायन्स हा विषय असेल 11वी 12वीला, म्हणजे PCMB आपण जे विषय म्हणतो, किंवा क्रॉप सायन्स म्हणून किंवा ॲग्रिकल्चर सायन्स म्हणून एक सब्जेक्ट असतो, जो आता इथे चिपळूण या सारख्या ठिकाणी तो आता अडॉप्ट केलेला आहे सब्जेक्ट, की तो विषय घेऊन एखाद्या ज्या विद्यार्थ्याला किंवा कोणाला जर वाटलं की आपल्याला इथे ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायचं किंवा हॉर्टिकल्चरला ॲडमिशन घ्यायचं, फॉरेस्ट्रीला घ्यायचंय किंवा अभियांत्रिकी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचंय, बायोटेकला घ्यायचंय, तर तो विद्यार्थीला ती पूर्ण माहिती असली पाहिजे आणि ती तुम्हाला असली पाहिजे तरच ती ब्रॉडकास्टिंग तुमच्या घरच्या सगळ्यांकडे होणार. आलं लक्षात? तर ह्या 12वी सायन्स झाल्यानंतर मग त्याला समजा आता प्रत्येकाची मला वाटतं की सगळेजण तुम्ही ह्या विभागातले म्हणजे कोकणातले असाल तर प्रत्येकाची काही ना कुठले तरी गाव, even if you are from Mumbai but you are belong to Konkan, हे तर निश्चित. आता तुम्ही किती वेळा आपापल्या गावी जाता, म्हणजे फक्त आपण सणाला जातो, ठीक आहे, पण प्रत्येकाची काय ना काहीतरी जागा जमीन ही तिथे असणार का आहे का सगळ्यांची?
आहे आहे.
आहे. आता जमिनीमध्ये काय करता आपण? कोण कोण तुमचं किंवा नातेवाईक कोण बघणारे आहेत का जागा जमीन? सातबारा असतात तर त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य मिळतं 10 ते 12%.
प्राधान्य.
आलं लक्षात त्या विचार करा. आणि मग त्यांनी 4 वर्ष BSc agriculture त्याचं झाल्यानंतर he can apply for the MSc. म्हणजे स्पेशल त्याच्यामध्ये तो फॅकल्टी घेऊ शकतो. जशी सॉइल सायन्स आहे, ॲग्रॉनॉमी आहे, हॉर्टिकल्चर आहे, एंटॉमॉलॉजी आहे, पॅथॉलॉजी आहे, डेअरी सायन्स आहे, अशा बऱ्याचशा फॅकल्टीज आहेत की ज्याच्यामध्ये तो MSc ला ॲडमिशन घेऊ शकतो. बरं, आता MSc आता आमच्या काळामध्ये म्हणजे आता मी सांगतो, त्यानंतर आता काय झालेलं आहे तुमचं, either you should pass the NET exam or PhD, म्हणजे डॉक्टरेट पाहिजे. म्हणजे आता ती सुद्धा आपल्या विद्यापीठामध्ये आता तो अभ्यासक्रम तो सुरू झालेला आहे. म्हणजे PhD साठी सुद्धा तो इमिडिएटली अप्लाय करू शकतो आफ्टर कम्प्लिशन ऑफ MSc किंवा इव्हन डेप्युटेशनवरती सुद्धा PhD करू शकतो. आणि हा सगळा हा अभ्यासक्रम आपल्या कृषी विद्यापीठामार्फत चालतो. जसं आता इथे कृषी विद्यापीठ आहे, तर याच्या आधिपत्याखाली जर विचार केला तर 19 रिसर्च स्टेशन्स आहेत, संशोधन केंद्र. म्हणजे अगदी पालघरपासून ते वेंगुर्ला, वेंगुर्ल्याला फळ संशोधन केंद्र आहे. कर्जतला जर गेला, जर माहिती असेल तर तिथे राईस रिसर्च स्टेशन आहे. तुम्ही पनवेलला आला समजा तर पनवेलला खारलँड रिसर्च स्टेशन आहे. असे एकूण 19 संशोधन केंद्र आमच्या ह्या विद्यापीठाच्या अंडर. तशीच प्रायव्हेट कॉलेज 13, जसं आता तुम्ही मोलदेचं नाव घेतलं, तशीच आता सावर्डा बिवर्डा जर हा विचार केला तर अशा ठिकाणी काही प्रायव्हेट कॉलेज कार्यरत आहे. आपल्या कोकणातला काय आहे पाहिलं तर सगळ्यांनी? जरा एखाद्या मातीचं नाव सांगा की कुठल्या पद्धतीची तुम्ही पाहिजे माती. आपल्या कोकणातली माती कुठे? Speciality of our Konkan region लक्षात घ्या. आता हे आंबा काजू जर हे विचार केलं तर त्याला जी विशिष्ट प्रकारची जी माती लागते ती जांभा आहे. ते जर तुम्ही रायगड साईडला थोडं गेला तर तिथे तुम्हाला काळी माती मिळते.
आमच्याकडे काळी खामगावला आमच्या अशी याची.
लाल माती, लाल.
एक्झॅक्टली, कारण तो प्रकार वेगवेगळे आहे. कारण तिकडे कसं आहे, प्रकल्प आपला ह्याचा काळ प्रकल्प आलं लक्षात, तर त्यामुळे तिथल्या मातीचा हा प्रकार वेगळा आहे.
हा. काय
तुम्ही जरा पनवेलला गेला तर पनवेलला तुम्हाला खार आहे सगळी, म्हणजे खारवलेली जमीन सगळी. का कारण काय तर अलिबाग म्हणजे समुद्र तिथे थोडा जवळ असल्यामुळे ते समुद्राचं सगळं खारं पाणी, तुम्ही जर वडखळ किंवा ह्या पॉईंट बिंट पनवेल साईडला सगळं त्याच्यावरती येतं, म्हणजे मिठाचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त येतं, म्हणून त्या ठिकाणी खार आहे. जर तुम्ही पुढे रत्नागिरीच्या जरा थोडं पुढे गेलात मग आला जे म्हणतो आपण देवगडचा प्रसिद्ध हापूस आंबा, ते जर तुम्ही जर बघाल तर तिथे सगळा जांभा खडकच आहे.
ते लाल माती. हापूस. हो.
तिथे लोक किंवा तिथले शेतकरी किंवा आंबा व्यापारी हे तिथे खडकामध्ये डिगिंग करून, आलं लक्षात, त्याच्यामध्ये माती टाकतात आणि मग त्याच्यामध्ये ती आंब्याची लागवड करतात.
हो.
आणि या सगळ्या गोष्टी देवगडचा आंबा नो डाऊट, देवगडचा आंबा प्रथम येतो मार्केटला, सगळे म्हणतात.
हो.
मान्य आहे, पण जर तसं विचार करा तर त्यांना कसं हवामान, समुद्र किनारा तिथे जवळ आहे, उंचावरती आहे, हा सगळ्या गोष्टीचा विचार करून म्हणून त्यांना तो ऍडव्हान्टेज मिळतो, जो त्यांना वेळ मोर यायला पाहिजे, फळधारणा व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा बिझनेस पॉईंट विचार करताना तिथला शेतकरी हा जवळजवळ खत आणि औषध याचा खूप म्हणजे वापर तिथे करत असतो. का तर only because of business point of.
हं.
पण रत्नागिरी साईडला तुम्ही आलात तर हा तुम्हाला जो हापूस आंबा जो आपण म्हणतो, हा त्याची चव जी बघायची ते आपल्याला मे महिन्यातच, त्याच्यासाठी काही उपयोग नाही.
बघायचं.
कारण बघा, पूर्वीच्या काळी अल्टरनेट बेरिंग असायची हापूसला, म्हणजे एक वर्ष आड माझा आंबा फळ द्यायचा, त्याच्यात जी क्वालिटी होती.
हो.
आता दरवर्षी जर आम्ही हापूसला संजीवक घालून म्हणजे करतात काही लोक पुरवठा करून त्याला दरवर्षी त्याला मोहर आणि मोहर दरवर्षी फळं, मग त्यामुळे ते काय होतं, फळं कमकुवत किंवा चवीला आपण जे म्हणतो ते थोडंफार कमी प्रमाणात मिळतात. आणि आता काय झाले, बाजारामध्ये भरमसाठ वेगवेगळ्या कर्नाटक भरपूर प्रमाणात असते, काजू आहे, नारळ आहे. आता जर तुम्ही अजून एक बघितलं असेल तर नारळामध्ये इंटरक्रॉपिंग तिथे जर पाहिलं असेल तर फार छान चांगली कल्पना आमच्या विद्यापीठाने लाखीबाग म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे. तर का तर आपण जे जागा लावलेली असेल पूर्वीची, आता आपल्या याच्यामध्ये पूर्वजांनीच लावलेली झाडं, त्याच्यावरच आम्ही समाधान अजून मानतोय. आपण स्वतः किती लागवड केली आपल्याला कोणालाच माहिती नाही, तर त्यामुळे पूर्वजांनी जी लागवड केली तीच आपण त्याच्यावरती सगळं चाललेलं आहे. पण जर नवीन लागवड करायची झाली तर आता बरंचसं विद्यापीठाने नवीन नवीन टेक्निक काढलेली आहे. लागवडीचं अंतर जे पूर्वी 10 बाय 10 मीटरवरती आंबा लावायला पाहिजे, 8 बाय 8 मीटरवरती नारळ लावायला पाहिजे, 7 बाय 7 मीटरवरती काजू लावायला पाहिजे, असं जे काही रेकमेंडेशन काय विद्यापीठाने दिलेले आहेत त्याच्यामध्ये आता सुद्धा बरेचसे बदल केलेले आहेत. आता कसं लोक हाय डेन्सिटीकडे आलेले आहेत. हाय डेन्सिटी म्हणजे जवळजवळ त्याची लागवड घन घन लागवड जी म्हणतात, तर त्या पद्धतीची सुद्धा आपल्याकडे टेक्निक आहे, म्हणजे आंब्याची लागवड केलेली आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या.
सौर ऊर्जेचं.
तव्याचा.
हम्म.
याला काय मुंग्या काय?
तर मॅडम यांना माहिती सांगा की तुमचे दुकान जर आले तर घेऊन येणार असं करताय.
कोंबड्याची जाती बघ, व्हाईट लेगॉन. पाहिली.
कोंबडा बघ.
कोकण कपिला वळून कोकण कपिला काय.